आयुष्यात पैशाला खूप महत्त्व आहे. सगळी सोंगं आणता येतात, पण पैशाचं सोंग आणता येत नाही असं म्हटलं जातं. एखाद्याने पैशाची मागणी जरी केली तर काहीजण सहज म्हणतात की अरे, पैसे काय झाडाला लागलेत का? पण सध्या सोशल मीडियावर एका झाडाला पैसे लागल्याचं चित्र दिसत आहे. टाइम्स now नवभारतने याबाबत वृत्त दिलंय. सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर एखादी गोष्ट व्हायरल होण्यास जास्त वेळ लागत नाही. नुकताच इंस्टाग्राम या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. या व्हिडिओमध्ये लोक झाडांवरून पैसे काढताना दिसत आहेत. हा व्हिडिओ बिहारच्या राजगीरचा असल्याचं सांगण्यात येत आहे. व्हिडिओवर कमेंटचा पाऊस. इंस्टाग्रामवर अनंत बिहारी नावाच्या अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आलेला आहे. या व्हिडिओला आत्तापर्यंत 5 लाखांहून अधिक लाईक्स मिळालेले आहेत, तर व्हिडिओवर कमेंट्सचा पाऊस पडतोय. एका युजरनं कमेंट दिली आहे की पैसे झाडावर उगवत नाहीत अशी म्हण आज खोटी ठरलेली आहे. तर आणखीन एका युजरनं कमेंट केली आहे, आज हे लोक नक्कीच करोडपती होतील. व्हिडिओमध्ये नेमकं असं काय आहे? सोशल मीडियावर व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओमध्ये दिसत आहे की राजगीरच्या निसर्गरम्य अशा वातावरणात असणाऱ्या एका झाडाच्या फांद्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर नाणी आहेत. या झाडावर चढून लोक चाकूच्या मदतीनं झाडाच्या फांद्यांमध्ये अडकलेली नाणी काढत आहेत. या व्हिडिओवर विविध कमेंट्स येत आहेत. संपूर्ण कुटुंबच झाडाच्या फांद्यांमध्ये अडकलेले पैसे काढून घेईल अशा कमेंट्सही यावर येत आहेत. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच धुमाकूळ घालत आहे.